नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे वाघजाई घाट येथे. तर तुम्ही माझ्या इकडे बघू शकताय, बाजूला हा घाट आहे, वाघजाई घाट म्हणून आहे. हा कागल मार्गे आदमापूरला येताना हा घाट लागतो. तर हा वाघजाई घाट आहे आणि इकडं वरती वाघजाई देवीचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या नावावरून या घाटाला वाघजाई घाट हे नाव पडलेलं आहे. तर असा हा सुंदर असा घाट आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इकडं असं लोकेशन आहे पहा. या बाजूला त्या पॉईंटला तिथं दोन मंदिर आहेत, भवानी देवी मंदिर आणि रेणुका मंदिर. याचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत. तर चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ तुम्ही पहा. तर आज आपण वाघजाई देवी मंदिर याचा व्हिडिओ करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण भेट देऊया वाघजाई देवी मंदिराला. तर या मंदिराकडे येताना असा हा घाट लागतो पहा. तर चला आपण जाऊया वाघजाई देवी मंदिराकडे. तर मी आलो या मंदिरापाशी. तर हे आहे वाघजाई देवी मंदिर. तर हे मंदिर कशा प्रकारचं आहे आपण पाहूयात. तर मंदिराच्या समोर पहा, अशी झाडं आपल्याला बघायला मिळतात. आता आपण आतमध्ये जातोय. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा पायऱ्या लागतात. वरती चढून आल्यानंतर असं हे सुशोभीकरण केलेलं दिसतंय आपल्याला. आणि माझ्या पाठीमागे पहा, तो आहे वाघजाई घाट, जो आपण आता पाहिला. आणि या देवीच्या नावावरून त्याला वाघजाई घाट असं नाव पडलेलं आहे. तर आता आपण पाहूया बाजूचा परिसर आणि पाहू आतली बाजू.
तरी मंदिर फार वर्षापासून आहे इथं, जुनंच आहे. आता याचं सुशोभीकरण चालू आहे. आणि इकडे पाहू शकता, इकडं असं उंच असं झाड आहे, आपल्याला बघायला मिळते. मूळ मंदिर हे आहे आणि हे जे दिसतंय हे मूळ मंदिर आहे आणि हा पुढचा सभा हॉल आहे किंवा हॉल आहे. तर मंदिराच्या बाजूला बघा तुम्ही, इकडं असं उंच आपल्याला झाड दिसतंय, हे पिंपरीचं झाड आहे. आणि हा बाजूला हा वाघजाई घाट आहे पूर्णपणे, आपण जिथून आलो तो या बाजूने पूर्ण खालपर्यंत, म्हणजे कागलवरून तुम्ही आल्यानंतर केनवड्याला जाताना हा घाट लागतो आणि त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. आणि इथला परिसर पहा किती स्वच्छ आणि सुंदर आहे, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण वगैरे काही नाही आहे. तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. हे जे दिसतंय इकडे बघू शकताय तुम्ही, हे जे दिसतंय हे मूळ मंदिर आहे. मंदिराच्या समोरच आत प्रवेश करताना अशी आपल्याला ही चौकट लागते, दरवाजा लागतो. आणि याच्या समोर पाहू शकताय तुम्ही, इथं गणेशाची मूर्ती आहे आणि ही मूर्ती या चौकटीच्या जो दगड आहे त्यामध्येच कोरलेली आहे. आणि आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. आता मी मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि समोर आपल्याला या पाषाणरूपी वाघजाई देवी दिसते. मंदिराची आतली बाजू फारशी काही मोठी नाही, छोटंसंच असं गर्भगृह आहे आणि आतमध्ये विराजमान अशी वाघजाई देवी. तर दर्शन घेतल्यानंतर मी बाहेरल्या बाजूला जातोय. बाहेर आल्यानंतर हा समोरचा हॉल दिसतोय, आपण त्या बाजूने पाहिलाय. तर बाजूला अशी झाडे दिसते, इकडं बरीच लोक येत असतात घाटामध्ये, लोक इकडं भेट देत असतात या मंदिराला.
तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर या रोडवरून कधी जात असाल तर या मंदिराला भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुमच्या भागात जर अशी कोणती नवीन मंदिरं असतील तर ती मला कमेंट करून कळवा, आपण त्यांना भेट देऊ आणि जगासमोर आणण्याचा मांडण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.